मित्रांनो गेल्या दोन तीन महिन्यापासून जो हा लढा चालू आहे तसा तर सहा महिने याला ॲग्रीचा आपण डिसेंबर पासून जागेची जाव- ज्यावेळेसपासून याड आली त्यावेळेसपासून आपण बोलत होतो की सर्व संवर्गाच्या तेहतीस संवर्गाच्या जागा आल्या पाहिजे. ही सुरुवातीपासून भूमिका होती पण त्या आल्या नाहीत. आणि त्यानंतर जे काही घडलं मी आता राजकारणावर बोलत नाही ताई म्हणले आपापल्या पक्षाच्या भूमिका असतात तर मी इथं सगळ्यांना सांगतो मी आयुष्याचे काही वर्ष तुमच्यात राहिलेलो आहे. मी आधी तुमचा मग चळवळीचा मग पक्षाचा आणि मग राहिला तो घरचा. त्यामुळं पक्षाच्या चपला बाहेर काढून इथं बोलत असताना मला तुम्हाला प्रामुख्याने सांगायचंय अकरा जुलैला एक ट्विट आलं. आठवतंय का अकरा जुलैचं ट्विट त्या ट्विटला मला टॅग करून कमीत कमी तीन हजार ट्विट आहेत माझ्याकडे. अकरा जुलैच्या टॅगला त्यावेळेस असं सांगण्यात आलं की फाईल कृषीतनं वित्तला गेली. वित्तला आम्ही सूचना दिल्या ते गॅडकडून आयोगाकडे जाईल. तारीख होती अकरा जुलै. अकरा जुलैला फाईल आल्यानंतर पोरांनी संभ्रमात होते पोरांनी सगळी मेहनत केली. आज येतील जागा उद्या येतील तो वेळेस एसीबीसी च्या ज्या लिंकचा इश्यू होता तो इश्यू चालू होता. सुदैवाने त्यावेळेस आयोगाने सरकारने आपल्याला सहकार्य केलं. आम्ही सहकार्य म्हणतोय ते. आणि ती लिंक ओपन झाली. लिंक ओपन केली त्याच वेळेस त्या जागा ऍड करणं गरजेचं होतं. ह्यात विद्यार्थ्यांची चूक आहे का? नाही हे सरकारचं आणि आयोगाचं अपयश आहे. ह्यांनी ह्या जागा ऍड केल्या नाही. त्याच्यानंतर समजलं की जागा नाहीतच. जागा नव्हत्याच वित्तला. जागा गॅडकडे आल्याच नव्हत्या. गॅडकडे आल्या नसताना पण वारंवार सांगण्यात आलं की जागा गॅडकडे आम्ही सूचना दिल्या दिल्या का नाही दिल्या? भाजपच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी वारंवार विद्यार्थ्यांचं खोटं बोलून फसवणूक केली. त्याच्यानंतर गणेश गोंडाळ आणि भागवत जोकरे तो दोघे आहेत. ह्या गणेशनी ह्या भागवतनी मेहनत केली मंत्रालयात जाऊन डेस्क डेस्कवरनं फाईल उचलली. ह्या डेस्कवरनं त्या डेस्कवर त्या डेस्कवर गणेश सारखा फोन यायचा सर इथं फाईल आहे इथं बोललं पाहिजे. तिथं फाईल आहे बोललं पाहिजे. अरे पोरांची थोडी काम आहेत. हे विद्यार्थ्यांची थोडी जबाबदारी फाईल पास करून घेणं. तरी पण ती फाईल वित्तला नेली. वित्तला अर्थमंत्री अजितदादा आहेत. अजितदादांना बोलण्यात आलं अजितदादा काल परवा कसं म्हणले की आयोग स्वायत्त आहे? म्हणले की नाही म्हणले? मग तुमचा विभाग स्वायत्त आहे तुम्ही का नाही फाईल काढली? तिथं कशाला गणेश लागतो? त्या गणेशनी ती फाईल दिली त्यानंतर सचिवांनी मला सांगितलं मी सचिवांशी बोललो तिथून फाईल निघली निघली की नाही गणेश? त्याच्यानंतर गॅडकडे आली. अपंगाच्या आंदो- आरक्षणासाठी फाईल तुम्ही दोन दिवस थांबवता. तर यानंतर फाईल आयोगाला गेली धनंजय मुंडे साहेबांनी सोळा तारखेला सांगितलं. सोळाचा? सोळाच आपल्याला कळलं. हा सोळा संध्याकाळी की मेलच्या माध्यमातून फाईल गेली. कालच्या पत्रावर तारीख किती होती?
एकोणीस एकोणीस
मग ही फसवणूक आहे का काय? जेवढा आयोग जबाबदार तेवढं सरकार जबाबदार.
बरोबर
माझे आता एवढं म्हणणं आहे लढा आयोगाच्या विरोधात आहे का सरकारच्या विरोधात आहे? नाही आधी आमच्या न्याय हक्काचा लढा आहे.
बरोबर.
तुम्ही आमच्या विरोधात आहे आम्ही तुमच्या विरोधात नाही.
आता जशी सगळ्यांनी भूमिका मांडली लय बोल बोला बोलण्यासारखं खूप आहे. म्हणजे ह्याच्यावर जर बोलायला गेलो फाईलच्या डेस्क पासून कसं कसं राजकारण झालं काय काय घडलं या शेतकऱ्यांच्या कृषी कृषी पदवीधारक ज्यांनी कृषी केली आहे त्या मुलांवर कसा अन्याय झाला बोलायला गेलो तर अर्धा एक तास लागेल बोलायला पण मला त्या भानगडीत पडायचंच नाही. आता आमची सरळ साधी मागणी आहे की ह्या जागा पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या जाहिरातीत जोडल्या जाव्यात. आणि ज्या आयबीपीएसचा आहे का मॅडम तर आज काय म्हणलं की क्लर्कचा याचा वेगळा आहे म्हणजे क्लास वनच्या पोस्ट आणि क्लर्कच्या एक देत नाही. अरे तुम्ही आता एमबीबीएस वाले शिपायाला आणून ठेवले. एमबीबीएस वाले पोलीस भरतीला येतात आहे.
हम्म.
कुठला स्टँडर्ड आणि कुठला क्लास राहिलाय? पोराला नोकरी पोटा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर या आजच्या भूमिकेसाठी अजून कुठलं मुख्यमंत्री साहेब रात्री काय म्हणले सगळ्यांना? मी करतो.
शंभर.
आजपर्यंत सरकार काय म्हणत होतं?
नाही
करतो. उपमुख्यमंत्री काय म्हणले?
करतो
सरकार. सरकारच्या प्रतिनिधींनी काही आम्ही पुण्यात आहे म्हणणाऱ्यांनी काय ट्विट केलं रात्री? करतो. अरे सगळं तर करतो म्हणून धोका आज का दिला?
हो.
याचा अर्थ करायचा नव्हता तुमच्या मनात पाप होतं. त्याच्यामुळं हा लढा आपला त्यांच्या विरोधात नाही त्यांनी केल्या विरोधात आपल्या न्याय हक्काची ही लढाई. आणि ह्या न्याय हक्काच्या लढाईत शेवटपर्यंत लढायचं असा निर्णय मी घेतलेला आहे.
वा
तुम्ही सगळ्यांनी निर्णय घ्या आज बसायचंय का उद्या सकाळी?
आज
विश्वास आहे का? बसायचंय का? आम्ही सगळी कोर कमिटी थोडा वेळ वेळ घेतो आम्ही पोलीस प्रशासनाशी चर्चा करू. आम्ही परवानगीशी चर्चा करू. कारण कोणत्याही विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल व्हावा ही आमची भूमिका नाही.
हम्म.
कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान व्हावं ही भूमिका आमची नाही. न्याय मिळवण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते ते करू. पण त्याच्या पूर्वीची काही प्रोसेस पूर्ण करण्यासाठी आम्हाला काही वेळ लागत काही आम्हाला बोलावं लागेल. ते चर्चा केल्यानंतर आम्ही तुम्हाला थोड्या वेळात कळवतो. धन्यवाद.
येस येस.
असंच थांबा. एक पाच मिनिटं फक्त द्या तुम्ही असंच थांबा. कुठंच हलू नका.